नमस्कार, मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अनिल कुमार गायकवाड हे M S R D C म्हणजे रस्ते विकास महामंडळाचे प्रमुख आहेत, एम डी आहेत. आपल्या या राज्याचा अत्यंत महत्त्वाचा समृद्धी हा महाप्रकल्प उभारण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे, मोठा सहभाग आहे. समृद्धी महामार्ग ते जर नसते तर उभा करताना कदाचित अनेक अडचणी आल्या असत्या. तर हे अनिल कुमार गायकवाड बौद्ध आहेत, बौद्ध धर्मी आहेत. त्यांचं त्यांच्या बौद्ध धर्मावर नितांत प्रेम आहे. बौद्ध धर्मियांच्या समस्या, अडचणी, वेगवेगळ्या उपाययोजना त्यावर चर्चा करताना किंवा भाग घेताना, सहकार्य करताना ते अग्रेसर असतात. असा एकही दिवस जात नाही की ज्या दिवशी हेच अनिल कुमार गायकवाड वेळात वेळ काढून त्यांच्या एखाद्या भंत्यांशी, त्यांच्यातल्या विचारवंतांशी त्यांनी चर्चा केली नाही. आपल्या नोकरीचा प्रचंड व्याप सांभाळून देखील ते बौद्ध धर्मियांसाठी मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या संस्थात काम करून सहकार्य करतात. पण याच अनिल कुमार गायकवाड यांच्याविषयी तुम्हाला एक खळबळजनक असं वास्तव सांगतो आहे. आपल्या या देशातले जे हिंदूंच्या व्यतिरिक्त काही मान्यवर आहेत, ज्यात मुस्लिम आहेत, बौद्ध धर्मी आहेत, ख्रिश्चन्स आहेत, पारशी आहेत, त्यातले जे काही प्रमुख आहेत त्यांच्याशी अनेकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत चर्चा करतात, त्यांना भेटतात, त्यांच्याशी विचारविनिमय करतात, त्यांच्याशी संवाद साधतात. आणि हे जे हिंदू सोडून इतर धर्मीय मान्यवर आपल्या या देशातले आहेत त्यांच्यापैकी एक अनिल कुमार गायकवाड आहेत. म्हणजे अनिल कुमार गायकवाड यांना भागवतांनी आपल्या शेजारी जेवायला बसवून घेतल्याचे पुरावे, माहिती, फोटो माझ्याकडे आहे. आणि त्या गोष्टीचा अनिल कुमार गायकवाड यांना जाहीर अभिमान आहे.
अनेकदा वेगवेगळ्या कार्यक्रमांना स्वतः भागवत त्यांना बोलावून घेतात, किंबहुना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या थेट नागपुरातल्या जाहीर कार्यक्रमांना हेच गायकवाड जातीनं हजेरी देतात. थोडक्यात काय, तर एकीकडे गायकवाडांची आपल्या धर्मावर नितांत श्रद्धा आहे, निष्ठा आहे, पण त्याच वेळी मुख्य प्रवाहात जाण्यासाठी कुठल्याही धर्माशी संबंध ठेवणं, त्यातल्या मान्यवरांशी संबंध जोडणं, चर्चा करणं हे वाईट नाही, हा मेसेज गायकवाडांनी एका शासकीय अधिकाऱ्यांनी, एका जबाबदार शासकीय अधिकाऱ्यानं आपल्या राज्यात घालून दिला आहे. आणि भागवतांची नेमक्या त्याच भूमिकेवर मला इथे तुम्हाला काही सांगायचं आहे. त्यांच्या या भूमिकेवर जी अलीकडे विशेषतः हिंदूंकडून सडकून टीका केली जात आहे त्यावरच मला सांगायचं आहे, म्हणून सुरुवात गायकवाडांपासून मी येथे केलेली आहे. हिंदुत्वानं नटलेला हा देश, पण इतरही धर्मीय आपल्या या देशात आहेतच. विशेषतः देशातल्या मुसलमानांना देशाबाहेर घालवणं शक्य नाही, कदापि शक्य नाही, अशक्य आहे. मग उगाचच आपापसात द्वेष, मत्सर, राग पसरवून देशाचं नुकसान करून घेणं कितपत योग्य आहे? हीच मला वाटते नेमकी या दिवसातली सरसंघचालकांची भूमिका आहे आणि त्या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न आहेत. विशेषतः मुस्लिमांच्या बाबतीमध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, एकमेकांविषयीचा मत्सर, द्वेष, अस्वच्छता, मदरसे, बुरखा अशा ज्या अनेक ड्रॉबॅक्स मुसलमानांमध्ये आहे, ते ड्रॉबॅक्स जर त्यांच्यातून काढून घेतले तर एका विशिष्ट धर्माचे भारतीय नागरिक या नात्यानं ते येथे चांगल्या पद्धतीनं राहू शकतात. पण हे जे बुरसटलेले विचार, अस्वच्छता, नको ते अन्न खाण्याची वृत्ती, धर्मांधता, त्यानंतर खुनशी वृत्ती, हिंदूंविषयीचा द्वेष, मत्सर, राग हे खूप वाढत चाललं आहे. आणि त्यावर तोडगा काढायचा असेल तर आपापसात मारामाऱ्या हा त्यावर मार्ग नाही, हे सरसंघचालकांच्या लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी काही धाडसी पावलं या दिवसात उचललेली आहेत. त्या पावलांवर आपण त्यांच्या त्या भूमिकेवर आपण कौतुक करण्याऐवजी आपल्यातलेच काही जेव्हा याच भागवतांवर विशेषतः सोशल मीडियातून मीडियातून टीका करतो आहात, ते नेमकं कसं चुकीचं आहे त्यावर देखील मला येथे नेमकं तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. दोन हजार बावीसच्या दरम्यान सरसंघचालक डॉक्टर भागवत मौलाना इलियासी यांच्या विनंतीवरून, आपल्या या मित्राच्या आग्रहावरून मशिदीत गेले होते. मशिदीत जाऊन त्यांनी सर्वप्रथम मदरशाला भेट दिली, तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्यांच्याबरोबर वेळ घालवला. त्यानंतर मशिदीचं आतलं स्वरूप, नमाज पद्धती, एकंदर मुस्लिम धर्म त्यावर त्यांनी बराच वेळ इलियासी यांच्याशी चर्चा केली. अर्थातच इलियासी यांच्या सोबतीला आणखीही काही मुस्लिम धर्मगुरू होते, कट्टरपंथीय होते. ते सारे आनंदानं ही चर्चा ऐकत होते, अधूनमधून चर्चेत भाग घेत होते. पण भागवत मशिदीत गेले त्याचा शाब्दिक वगळता कुठलाही त्रास भागवतांना झाला नाही. पण खरा त्रास कट्टर मुस्लिमांनी मौलाना इलियासी यांना दिला, त्यांना धमक्या दिला, त्यांना देश विदेशातून फोनवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष धमक्या आल्या. शेवटी त्यांच्या संरक्षणात वाढ करावी लागली. पण नेमकं भागवतांनी हे का घडवून आणलं किंवा का त्या मशिदीत जाण्याचा होकार दिला, तिथे का चर्चा केली, अगदी जाहीर भूमिका का घेतली, ते समजावून न घेता उगाचच भागवतांवर आख पाखड करणं मला वाटते अत्यंत चुकीचं आहे. मी या ठिकाणी जे तुम्हाला सांगतोय ना त्याकडे बारकाईनं लक्ष द्या. आठ जुलै दोन हजार तेवीस रोजी याच मौलाना इलियासी यांच्या मुलाच्या स्वागत समारंभ, मुलाचा लग विवाहानिमित्त जो स्वागत समारंभ आयोजित केला होता त्याला डॉक्टर भागवत गेले. तेथे त्यांनी त्या जाहीर स्वागत समारंभात त्यांच्या हातून अनेक मौलानांचा, कट्टर मुस्लिम कार्यकर्त्यांचा सत्कार थेट मोहन भागवतांच्या हस्ते करण्यात आला, जो व्हिडिओ या दिवसामध्ये व्हायरल होतो आहे. आणि याच मौलाना इलियासी यांनी त्या भाषणामध्ये डॉक्टर भागवत यांना राष्ट्रऋषी, राष्ट्रपिता असा त्यांच्या नावानं उल्लेख केला, आदर व्यक्त केला. मित्रांनो, लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसमध्ये लागल्या आणि अलीकडे या दिवसामध्ये तोच व्हिडिओ यासाठी व्हायरल केला जातो आहे की देशातल्या निवडणुकांना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ घाबरले. मुस्लिमांनी जो वचपा काढला त्यातून भाजप आणि संघ हादरले आणि म्हणूनच डॉक्टर भागवत मौलानांना बिलगायला लागले आहेत, मशिदीत जाऊ लागले आहेत, मुसलमानांना जवळ घेऊ लागले आहेत. हा अपप्रचार करण्यात येतो आहे जो साफ चुकीचा आहे. दोन हजार तेवीसचा व्हिडिओ आज दाखवायचा आणि उल्लेख दोन हजार चोवीसचा करायचा, हे उपद्व्याप करणाऱ्यांना नेमके भागवत हिंदुत्व, हिंदूंचा मोठेपणा, हिंदूंची भूमिका, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची चाल, त्यांची भूमिका हे लक्षातच येत नाही. मुस्लिमांना उगाचच विरोध करण्यापेक्षा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांच्या आचारात आणि विचारात बदल करण्यासाठी थेट राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्याचे सरसंघचालक जर मार्गदर्शन करत असतील, हिरिरीनं भाग घेत अस भाग घेत असतील, सहभाग घेत असतील, उघड भूमिका घेत असतील, तर त्यावर त्यांचं जाहीर कौतुक करण्यापेक्षा उगाचच टीका करणं तद्दन मूर्खपणाचं आहे. संघाने कुठलीही सेक्युलर भूमिका घेतलेली नाही, हिंदुत्व अजिबात सोडलेलं नाही, तर देशातील समस्त मुस्लिमांचं मन आणि मतपरिवर्तन घडवण्यासाठी भागवतांनी उचललेलं हे धाडसी पाऊल आहे. उघड भूमिका घेतलेली आहे, त्यावर त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. वास्तविक मला असं वाटतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं हे केव्हाच घडवून आणायला हवं होतं. उशिरा का होईना त्यांना जाग आली आणि भागवतांनी हिंमत दाखवली, हेही नसं थोडकं. किंबहुना भारतीय जनता पक्षाचं मधल्या काळामध्ये म्हणजे या लोकसभेच्या आधी सतत हिंदुत्वावर भर वाईट नव्हतं, चुकीचं नव्हतं, पण त्याचवेळी त्यांच्या या कृतीतून उगाचच भारतीय जनता पक्ष हा मुस्लिम विरोधी किंवा इतर धर्मियांच्या विरोधात आहे हा गैरसमज वाढीस लागला, ज्याचं मोठं नुकसान त्यांना झालं आणि त्यांच्या ते लक्षात आलं आहे. म्हणूनच भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं यापुढे अधिक जोमानं, त्वेषानं, वेगानं देशातले मुसलमान त्यांचं मनपरिवर्तन होऊन ते कसे मुख्य प्रवाहात सामील होतील त्यावर अधिक लक्ष देण्याची गरज आहे. मुसलमानांना या देशाबाहेर घालवणं शक्य नाही, पण त्यांच्या वाईट विचारांना, त्यांच्या वाईट चालीरीतींना नक्कीच त्यांच्या मनातून, त्यांच्या शरीरातून घालवणं संघाला, भारतीय जनता पक्षाला किंवा या देशातल्या राष्ट्रप्रेमी हिंदूंना सहज शक्य आहे. त्या इलियासी यांनी स्वागत समारंभादरम्यान जे भाषण केलं त्यात राष्ट्रप्रथम, राष्ट्रभक्ती, रामभक्ती, राम मंदिर याचा अनेकदा आदरानं उल्लेख केला. त्यावरच इलियासी थांबले नाहीत, तर त्यानंतर हेच इलियासी आपल्या समवेत अनेक मौलांना घेऊन अयोध्येत गेले, राम मंदिरात गेले. त्यांनी राम मंदिर समजावून घेतलं, आतून बघितलं, राम समजावून घेतला, तिथे फेरफटका मारला, कौतुक केलं. मुसलमानांमधला हा बदल तुम्हाला कौतुकाचा वाटत नाही का? आणखी एक महत्त्वाचं सांगतो की जेव्हा केव्हा आपल्या या देशामध्ये संघ स्थापनेपासून तर आजपर्यंत ज्या ज्या वेळी अनेक दुर्धर प्रसंग, अनेक वाईट प्रसंग, अनेक वाईट घटना ओढवल्या, उद्भवल्या, मग त्यात पूर असतील, आग असेल, अनेक असे वाईट प्रसंग असतील, त्यात जीवाची पर्वा न करता खाकी हाफ पॅन्ट घालून हेच संघाचे स्वयंसेवक हिरिरीनं उतरतात, भाग घेतात, उतरले ते तुम्ही बघितलाय, बघता आहात. आणि अशा वेळी संकटात सापडलेला हिंदू आहे की मुसलमान की बौद्ध धर्मीय की ख्रिश्चन याचा विचार कडवा हिंदू स्वयंसेवक कधीही करत नाही. व्यक्ती संकटात सापडलेला, मग तो कोणत्याही धर्माचा असो, हे संघ स्वयंसेवक त्याला त्याची जात विचारत नाही, तर धावून जातात, प्रसंगी स्वतःचं बलिदान करतात, पण त्याला वाचवतात. थोडक्यात काय, तर सर्व धर्म समभाव ही नक्कीच संघाची भूमिका आहे, पण त्या कली त्या पलीकडे हिंदुत्व त्यासाठी ते झटताय, त्यात काही वाईट नाही.
हा बदल जो संघानं घडवून आणण्यात सरसंघचालकांनी जो हा बदल करण्यात आघाडी घेतली आहे, भूमिका घेतली आहे, उघड भूमिका घेतली आहे, त्यावर त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. संघ हा जोडणार आहे आणि संघ प्रत्येक संघात जाणाऱ्याचा, संघ स्वयंसेवकांचा, संघावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाचा सरसंघचालकांवर प्रचंड विश्वास आहे, विश्वास असतो. मग ते सरसंघचालक कोणीही असोत. त्यामुळे आपले सरसंघचालक म्हणजे आपले नेते, आपले कॅप्टन, ते कोणती भूमिका घेतात त्या भूमिकेचं तंतोतंत पालन करणारे संघावाले. त्यामुळे भागवतांच्या या व्हिडिओमुळे ते एक क्षण देखील विचलित झालेले नाहीत, कारण त्यांची श्रद्धा आहे आणि सरसंघचालकांचा मूळ गाभा हिंदुत्व आहे हे त्यांना माहिती आहे आणि इतर धर्मियांसाठी तो महत्त्वाचा संदेश आहे. उगाचच विरोधकांनी वाटेल ते व्हिडिओ वाटेल त्यावेळी व्हायरल करून संघाविषयी गैरसमज पसरवून स्वतःचं हसं करून घेता कामा नये. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.